बहीण श्रीमंत असो वा गरीब, पण ती बहीण असते. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात एक श्रीमंत सावकार राहत होता. घरात पैसा पाणी भरपूर, नोकर चाकर सेवेसाठी होते. एके दिवशी त्या सावकाराने त्याच्या मुलाच्या जन्मानिमित्त एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला त्याने वेगवेगळ्या शहरातील त्याच्या अनेक घनिष्ठ मित्रांना व नातेवाईकांनाही आमंत्रित केलं होतं. परंतु त्याने त्याच्या शेजारील गावातच राहणाऱ्या लग्न झालेल्या सख्ख्या बहिणीला मात्र आमंत्रण दिलं नव्हतं. कारण तिच्या घरची परिस्थिती ठीक नव्हती व ती तिचे जीवन गरिबीत जगत होती. कार्यक्रमाचा दिवस जसा जवळजवळ आला तसा तसा आसपासच्या अनेक गावांमध्ये या आयोजित केलेल्या भव्य समारंभाची चर्चा वाऱ्याच्या वेगाने पसरू लागली होती. अशीच ही चर्चा सावकाराच्या बहिणीच्या कानावर आली. आपल्या भावाला अपत्य प्राप्त झाले व त्याबद्दल मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे हे ऐकून तिला आनंद गगनात मावेनासा झाला. कित्येक वर्षानंतर आपल्या भावाला अपत्य झाले व आपण आत्या झालो म्हणून ती खूपच खुश होती. कामाच्या घाईमध्ये कदाचित आपला भाऊ आपल्याला होणाऱ्या कार्यक्रमाला बोलावणे करायचे विसरला असेल असे समजून तिने भावाच्या आमंत्रणाची वाट न बघताच भावाच्या घरी होणाऱ्या कार्यक्रमाला जाण्याची सुरुवात केली. माहेरी जाण्याची तिची लगबग सुरू झाली. परंतु एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला जायचे आहे आणि आपल्याकडे तर चांगले व्यवस्थित कपडेही नाहीत हे तिच्या लक्षात आले. सासरी घरची परिस्थिती तशी फारशी चांगली नव्हतीच. त्यामुळे अचानक कपड्यांची खरेदी करणं तिला परवडणारं नव्हतं. परंतु जेथे जाणार होते ते तर आपले माहेरच आहे आणि तिथे आपल्या जुन्या कपड्यांवरून आपल्याला कशाला कोण काही बोलेल हा विचार करून ती अगदी आनंदाने माहेरच्या कार्यक्रमाला निघाली. शेजारील गावातच आपले माहेर असल्यामुळे पायाखालील रस्ता कधी एकदा संपतोय असं तिला वाटत होतं. पण त्याचबरोबर लगबगीने व आनंदाने तिची पावले माहेरच्या घराच्या दिशेने पडू लागली. घराजवळ येता तिने पाहिले की आपल्या माहेरच्या घराला सुंदर असे फुलांच्या माळांनी सजवले होते. भरपूर दिव्यांची रोषणाई केली होती. दारापुढे मोठी रांगोळी आणि नोकरचाकरांची धावपळ सुरू होती. खानावळी आणि पंक्ती उठत होत्या. आपल्या माहेरचा एवढा मोठा कार्यक्रम पाहून तिचे मन आनंदाने भरून आले होते. कधी एकदा आपल्या भावाला जाऊन त्याच्या अपत्यप्राप्तीबद्दल त्याचे अभिनंदन करते व त्याच्याबरोबर त्याच्या या आनंदात सहभागी होते असे तिला झाले होते.
म्हणून ती घाईघाईने घरात प्रवेश करते. घरात शिरताच पाहते की खूप मोठ्या मोठ्या व धनाढ्य लोकांनी आपल्या कुटुंबासह कार्यक्रमाला हजेरी लावलेली होती व त्यांची भेट घेण्यात आपला भाऊ व्यस्त आहे. भावाला भेटण्याच्या आनंदात ती भावाच्या दिशेने धावत जाते व त्याला अभिनंदन करण्याचे प्रयत्न करते. एवढ्यातच आपली गरीब व मळकी साडी नेसून आलेली बहीण आपल्या दिशेने येत आहे हे सावकाराच्या म्हणजेच तिच्या भावाच्या लक्षात येते व तो तिच्याकडे दुर्लक्ष करून तेथून निघून जातो. खूप पाहुण्यांचा आदर सत्कारामध्ये आपला भाऊ व्यस्त असेल म्हणून कदाचित त्याने आपल्याकडे लक्ष दिले नसेल असे समजून ती आपल्या वहिनीची व बाळाची भेट घेते. वहिनी म्हणजेच भावाची पत्नी ही तिला जेवून घेण्याचा आग्रह करते. भाऊ त्यांच्या पाहुण्यामध्ये व्यस्त आहे तर आपण पहिले जेवून घेऊ, मग अगदी निवांतपणे त्याचे अभिनंदन करू असा विचार करून ती जेवणाच्या पंक्तीत जाऊन जेवायला बसते. आपली बहीण अस्तव्यस्त अवस्थेत व फाटकी जुनी साडी नेसून एवढ्या मोठ्या लोकांच्या पंक्तीत जेवायला बसलेली पाहून सावकाराला राग अनावर होतो व तो तिचा अपमान करून तिला घराबाहेर हकलवून देतो. माहेरी आनंदाने आलेल्या बहिणीला जराही कल्पना नव्हती की भरलेल्या ताटावरून आपल्या भावाने आपल्याला का बरं उठवलं? आपण गरीब असल्यामुळे आपल्याच घरात आपल्याला चार घासही आपल्या भावाने खाऊ दिले नाहीत याचे तिला खूप वाईट वाटले व ती रडतच आपल्या सासरी जाण्यासाठी निघते. सासरच्या गावी जाताना तिच्या डोळ्यातून अश्रू काही केल्या थांबायचे नावच घेत नव्हते. एवढ्यात तिला रस्त्यात तिची एक जुनी मैत्रीण भेटते. मैत्रिणीच्या खूप आग्रह केल्यानंतर विचारल्यावर शेवटी माहेरी झालेली सर्व हकीकत व गरिबीमुळे भावाने केलेला अपमान ती तिच्या मैत्रिणीला सांगते. मैत्रीण सर्व काही शांतपणे ऐकून घेते व तिला व्यवस्थितपणे समजावते की आर्थिक परिस्थिती गरीब असली तरी तू खचून न जाता तू तुझ्या मेहनतीने व कष्टाने तुझी ही आर्थिक परिस्थिती नक्कीच बदलू शकते. परंतु तुला ही मेहनत करताना एक नियम मात्र कायमचा लक्षात ठेवावा लागेल. बोल, तयार आहेस का असे मैत्रिणीने विचारताच सावकाराची बहीण म्हणते, हो, मी कष्ट करीन आणि माझी आर्थिक परिस्थिती सुधरवण्यासाठी तू सांगितलेला नियम लक्षात ठेवीन.
पण कोणता नियम? मैत्रीण तिला नियम सांगते की तू तुझा स्वतःचा गृहउद्योग सुरू कर, त्यासाठी कष्ट कर व हातात चार पैसे आले की घरची परिस्थिती सुधरवण्यासाठी प्रयत्न कर. पण मेहनतीसाठी हा नियम नेहमी लक्षात ठेव, उतू नको, मातू नको आणि घेतला वसा टाकू नकोस. मैत्रिणीने सांगितला नियम सावकाराची बहीण मान्य करते व तिला सांगते की उतणार नाही, मातणार नाही आणि घेतला वसा मी टाकणार नाही. काही महिने मैत्रिणीने सांगितलेल्या सल्ल्यानुसार सावकाराची बहीण रात्रंदिवस एक करून स्वतःचा छोटासा घरगुती उद्योग सुरू करते व तो चांगला चालू लागल्यावर आपल्या गावातील आसपासच्या अनेक स्त्रियांनाही स्वतःबरोबर कामाला घेते. असे करत करत अनेक महिला जमा होऊ लागल्या व हळूहळू तिच्या घरची बेताची परिस्थिती सुधारते व आसपासच्या गावात तिच्या या कष्टाची व मेहनतीने मिळवलेल्या ऐश्वर्याची बातमी पसरू लागते. आपल्या बहिणीने स्वकष्टाने व मेहनतीने मिळवलेल्या सुख व वस्तू पाहण्याचा मोह तिच्या भावाला आवरत नाही. म्हणून एक दिवस तो तिला भेटण्यासाठी तिच्या घरी जातो. बहिणीच्या घरी प्रवेश करताच तेथील छान चोख वस्तू व ऐशोआराम पाहून तो थक्क होतो. भाऊ घरी आला हे पाहून त्याच्या बहिणीला आनंद होतो. ती त्याचा मनापासून आदर सत्कार करते व त्याला स्वादिष्ट असे गोडाधोडाचे जेवण बनवून देते. आपल्या बहिणीची बदललेली परिस्थिती व तिच्या अंगावरील महागडी साडी व भरपूर दागिने पाहून त्याला तिच्या ऐश्वर्याचा चांगलाच अंदाज येतो व आपण तिच्या वाईट व गरीब परिस्थितीत तिच्यासोबत इतके वाईट वागूनसुद्धा तिने आपले इतके चांगले स्वागत केलेले पाहून त्याला स्वतःची चूक लक्षात येते व त्याने केलेल्या कृतीबद्दल त्याला स्वतःलाच खूप पश्चाताप होतो. बहिणीने केलेले जेवण जेवून व त्याचा केलेला आदरसत्कार पाहून त्याचे मन भरून येते व जाता जाता तो तिला पुन्हा आपल्या घरच्या होणाऱ्या पूजेच्या कार्यक्रमाचे आमंत्रण देऊन जातो व माहेरी नक्की ये, मी तुझी वाट पाहीन असे बजावून जातो. 2 दिवसांनी बहीण पुन्हा आपल्या भावाच्या घरी पूजेसाठी जाण्यासाठी निघते. परंतु यावेळी तिच्या अंगावर महागडी साडी व मौल्यवान दागदागिने असतात. शेजारीच असलेल्या आपल्या भावाच्या घरी माहेरी जाण्यासाठी ती तिच्या स्वतःच्या महागड्या गाडीने जाते. माहेरच्या दारात तिची गाडी थांबताच तिचा भाऊ दारातच तिचे स्वागत करण्यासाठी तिची प्रतीक्षा करत असतो. लगेचच तो तिला घरात घेऊन जातो व तिथे जमलेल्या अनेक पाहुण्यांना व मित्रमंडळींना आपल्या श्रीमंत बहिणीची व तिच्या गृहउद्योगाची ओळख करून देतो. बहिणीला गेल्या वेळेस भावाकडून मिळालेली वागणूक व त्यावेळी मिळत असलेली वागणूक यातील फरक स्पष्ट लक्षात आलेला असतो.
आपल्याला आता मिळत असलेला हा मानसन्मान हा आपल्याला मिळत नसून आपल्याला प्राप्त झालेली श्रीमंती आणि ऐश्वर्याला देण्यात येत आहे हे तिच्या चांगलेच लक्षात येते. काही वेळाने तिचा भाऊ तिला जेवणासाठी घेऊन जातो व सुशोभित केलेल्या व ताटाभोवती सुबक व विविध रंगांनी युक्त रांगोळी घातलेल्या, सुगंधित अगरबत्ती लावलेल्या अशा चांदीच्या ताटात तिला जेवण वाढलेले असते. तेथे बसण्याचा आग्रह तो करतो. बहीण त्या पंचपक्वान्न वाढलेल्या चांदीच्या ताटासमोर जाते, परंतु ताटासमोर पाटावर ती स्वतः न बसता तिच्या अंगावरील सर्व मौल्यवान दागिने काढून ठेवते व त्याच्यासमोर अन्नाचे काही कण ठेवते. बहिणीच्या अशा वागण्याचा अर्थ तिथे उपस्थित असलेल्या कोणालाच कळत नाही व तिला वाढलेले अन्न ती तिच्या दागिन्यांना का खाऊ घालत आहे याचे सर्वांनाच आश्चर्य वाटते. तिचा भाऊ तिला असे वागण्याचे कारण विचारतो व तू का जेवत नाहीस असे म्हणतो. तेव्हा ती शांतपणे उत्तर देते की, दादा, आज तू मला जेवायला बोलवले नसून माझ्या या श्रीमंतीला, ऐश्वर्याला व माझ्या या मौल्यवान दागदागिन्यांना आमंत्रित केले आहेस. तुला खरंच बहिणीबद्दल प्रेम असते तर त्या दिवशी तू मला माझ्या गरिबीमुळे असे भरल्या ताटावरून अपमानित करून उठवले नसतेस. मी गरीब होते म्हणून तू इतरांसमोर मला ओळखही दाखवली नाहीस, परंतु आज माझी आर्थिक परिस्थिती सुधारल्यावर तू स्वतःची माझी ओळख प्रत्येकाकडे करून दिली आहेस. म्हणजेच आज तू मला जेवायला न बोलवता माझ्या या श्रीमंतीला जेवायला बोलवले आहे. हेच खरे आहे, बरोबर ना? बहिणीचे हे बोलणे ऐकून सावकाराने मान खाली घातली व आपण केलेल्या चुकीची त्याने मनापासून माफी मागितली. त्यावेळी बहिणीने ही त्याला माफ केले व सांगितले, हे सर्व मी मिळवलेले वैभव मी माझ्या मेहनतीने व कष्टाने उभारले आहे. परंतु ते करण्यासाठी जेव्हा जेव्हा माझ्या मनातला आत्मविश्वास कमी पडायचा असे वाटू लागले तेव्हा मात्र मी एकच नियम लक्षात ठेवत होती आणि पुढेही ठेवीन. तो म्हणजे कष्ट करण्याचा हा वसा मी कधीच टाकणार नाही आणि येथे जमलेल्या प्रत्येकाला हा सल्ला देईन की आयुष्यात कोणताही वसा घ्या, पण नेहमी लक्षात ठेवा, उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका.